रामकृष्ण हरी. मी नेहाताई महाराज भोसले साळेकर. येणाऱ्या नवरात्रीमध्ये आपण सर्वच जण देवीच्या नवरूपांची विविध प्रकारे उपासना करत असतो, पण त्याच देवीच्या नवरूपांची माहिती किंवा तीच देवीची नवरूपं आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये येतात आणि त्याच्याशी कशाशी तुलना होऊ शकते हे आपण येणाऱ्या 9 दिवसांमध्ये पाहणार आहोत. रोजच्या देवीच्या त्या रूपाची विशेषतः आणि त्या देवीच्या रूपाची तुलना आपल्याला नेहाताई भोसले ऑफिशियल या इंस्टाग्रामवरती या पेजवरती आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच आमच्या पेजला फॉलो करा. चला तर मग आजचा पहिला दिवस, आजच्या पहिल्या दिवशी आपण सर्वच जण देवीच्या शैलपुत्री या रूपाची पूजा करत असतो. शैलपुत्री या शब्दाचा विग्रह केला तर लक्षात येईल, शैल आणि पुत्री हे दोन शब्द आपल्याला पाहायला मिळतील. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. शैलपुत्री म्हणजे पर्वताची मुलगी. निश्चितच आपण या देवीची तुलना आपण नवजात बालकाशी म्हणजेच नुकतंच जन्मलेलं बाळ अशी तुलना, अशी व्याख्या करू शकतो. कारण नवजात शिशुला स्वतःचं नाव नसतं, ते आई वडिलांच्या नावाने ओळखलं जातं. तशीच शैलपुत्री माता ही स्वतःचं नाव न घेता वडिलांच्या नावानं ओळखली जाते. आणि आपण जर या देवीच्या रूपाची विशेषता पाहिली, कपड्याची किंबहुना शस्त्राची, तर पांढरी वस्त्र धारण करून तिचे दोन हात आहेत. इतर वेळी पाहिलं तर काही वेळेस अष्टभुजा किंवा 18 भुजा आपल्याला पाहायला मिळतात, पण शैलपुत्री मातेचे दोनच हात, एका हातामध्ये त्रिशूळ आहे जे असुरांचं मर्दन करतात आणि दुसऱ्या हातामध्ये शांतीचं संयमाचं प्रतीक असणारं कमळ आहे. निश्चितच आपण या शैलपुत्रीची उपासना करून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करू शकतो आणि या शैलपुत्री मातेची तुलना आपण नवजात बालकाशी करू शकतो. त्यामुळे येणाऱ्या नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळी रूपं पाहणार आहोत. तात्पुरतं धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय गोमाता.